शिरपूर शहरातील क्रांतीनगर चौकात छत्रपती संभाजी महाराज चौक लोकार्पण सोहळा माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या वाढदिवशी दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त क्रांतीनगर भागातील सर्व रहिवासी यांनी एकत्र येऊन केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी आमदार काशीराम दादा पावरा, माजी नगरसेवक हर्षल राजपूत, माजी नगरसेवक देवेंद्र राजपूत, सचिन माळी, जगदीश मोरे, किशोर पाटील, बबलू परदेशी, प्रशांत नेरकर, गोकुळसिंग राजपूत, श्याम पाटील, कल्याणसिंग राजपूत, अतुल पाटील, अमोल राजपूत, मनोज पाटील, प्रमोद धाकड, अविनाश पाटील, शशिकांत पाटील, संजय भांबरे, एस कुमार टेलर, राजू परदेशी, किरण सोनार, राजू बारी, युवराज राजपूत, प्रदीप पाटील, मनोज भोई, क्रांतीनगर युवक मित्र मंडळ, भद्रा ग्रुप, हरिपाठ महिला मंडळ क्रांतीनगर तसेच क्रांतीनगर भागातील असंख्य महिला, पुरुष, युवा वर्ग उपस्थित होते. माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या संकल्पनेतून व शिरपूर वरवाडे नगर परिषदेच्या सहकार्यातून क्रांतीनगर चौकाचे सुशोभीकरण करण्यात आले. लोकवर्गणीतून 11 फूट उंचीची छत्रपती संभाजी महाराजांची जिराटोप व राजमुद्रा यांची प्रतिकृती साकारण्यात आली. रंगीबेरंगी कारंजा व विद्युत रोषणाईने सजविण्यात आल्यामुळे क्रांतीनगर चौकात छत्रपती संभाजी महाराज चौक लोकार्पण सोहळा दिमाखात संपन्न झाला. Majha Khandesh News bureau, Shirpur.